जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर आता शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या घरासमोर आलेले आहेत. शरद पवार माफ करा अजित पवार गटाचे कार्यकर्ते जितेंद्र आव्हाड यांच्या घरासमोर आलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते आक्रमक झालेले आहेत. राम मांसाहारी होते असं वक्तव्य जितेंद्र आव्हाडांनी केलेलं होतं आणि त्यानंतर आता अजित पवार गटाच्या गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि जितेंद्र आव्हाड यांच्या घरासमोर या कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे. निकेश शार्दूल आपल्याला अपडेट देत आहेत. निकेश,
आपण जे पाहतोय की आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राबद्दल जे काही वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे त्याच्या विरोधात अजित पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. ठाण्यातलं जे जितेंद्र आव्हाड यांचं निवासस्थान आहे त्या निवासस्थानाच्या बाहेरच अजित पवार गटाचे सर्व कार्यकर्ते एकत्रित जमले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता पोलीस देखील त्या ठिकाणी त्या अगोदर पोहोचले आणि कार्यकर्त्यांना जे आहे त्यांची धरपकड सुरू केली. अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. मात्र अजित पवार गटाचे कार्यकर्ते प्रभू श्रीरामाची आरती करण्याच्या निर्णयावरती ठाम आहे. आम्हाला फक्त जितेंद्र आव्हाड यांच्या घराबाहेर रामचंद्राची फक्त आरती करायची आहे अशी त्यांची मागणी आहे. मात्र पोलिसांकडून आता त्यांना रोखलं जात आहे. ज्या ठिकाणी त्यांना रोखलेलं आहे त्याच्या काही अंतरावरतीच आमदार जितेंद्र आव्हाड यांचं निवासस्थान आहे. ते त्यांच्या निवासस्थानाच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत, मात्र पोलिसांनी त्यांना आता अडवून धरलेलं आहे. काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी गाडीमध्ये बसवलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आमच्या कार्यकर्त्यांना सोडून द्या, नाहीतर आम्ही आणखीनच आक्रमक आंदोलन करू असा इशारा देखील या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.
बर
अजित पवार गटाचे पदाधिकारी जे आहेत ते वीरू वाघमारे ते ह्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पोलिसांची सोबत देखील काही वेळापूर्वी त्यांची बाचाबाच झालेली आहे. त्यामुळे आता पोलीस काय भूमिका घेत आहेत आणि अजित पवार गटाचे कार्यकर्ते नेमकी त्यांच्या निर्णयावरती ठाम राहतात का हे पाहणं गरजेचं राहणार आहे. मात्र जितेंद्र आव्हाड यांचं जे ठाण्यातलं निवासस्थान आहे त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागलेला आहे, कारण विरोधकांकडनं हा मुद्दा उचलून धरू शकतो आणि या हे संपूर्ण वातावरण जे वातावरण जे आहे ते आणखीन चिघळण्याची शक्यता आहे.
हम्म बर
नम्रता,
तुम्ही म्हणताय की अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना आव्हाडांच्या घरासमोर रामाची आरती करायची आहे. निकेश,
हो, जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी प्रभू रामचंद्राचा फोटो, हार फुल आणि आरतीचं ताट आणलं होतं.
बर
त्यांना जितेंद्र आव्हाड यांच्या घराच्या बाहेर प्रभू रामचंद्राची आरती करायची होती आणि त्या अगोदरच पोलिसांनी त्या ठिकाणी बंदोबस्त लावला आणि ज्या वेळेला हे कार्यकर्ते घराच्या घर घरी घरपर्यंत पोहोचणार तोपर्यंतच पोलिसांनी त्यांना या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं.
बर बर हा
पाहू शकता इथे आंदोलन सुरू झालेलं आहे. त्यांनी फोटो काढलेला आहे आणि पोलिसांची धरपकड जी आहे सुरू झालेली आहे. कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. जय श्रीरामच्या घोषणा देण्यात येत आहेत. रामचंद्राचा फोटो जो आहे तो कार्यकर्ते दाखवत आहेत आणि कार्यकर्त्यांनी आता कार्यकर्त्यांना ठाणे पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे.
बर
आरतीच्या निर्णयावरती हे सर्व कार्यकर्ते ठाम होते, मात्र पोलिसांनी त्यांना अडवलेले आहेत. जे काही कार्यकर्ते जितेंद्र आव्हाडांच्या घराबाहेर जमले होते त्यांना आता पोलिसांनी गाडीत भरून ताब्यात घेतलेलं आहे.
हम्म
जय श्रीरामच्या जोरदार घोषणा या ज्या आहेत ते जितेंद्र आव्हाडांच्या घराच्या काही अंतराच्या अंतरावरती सुरू आहेत. कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत आहेत.
बर या कार्यकर्त्यांची धरपकड सुद्धा सुरू झालेली दिसते निकेश.
हो, जेवढे कार्यकर्ते या ठिकाणी घराबाहेर पोहोचण्याचा प्रयत्न करत होते त्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या सर्व कार्यकर्त्यांना आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करू.
इथे ठाण्यातले कोण कोण नेते होते अजित पवार गटातले, काही नावं समजू शकलेत का निकेश?
आता या सर्व कार्यकर्त्यांना पोलीस
निकेश, ठाण्यातले अजित पवार गटाचे इथे कोण कोण नेते होते जे आंदोलनात सहभागी झालेले होते आणि सध्या काय परिस्थिती आहे कार्यकर्त्यांची धरपकड झाल्यानंतर?
अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते जितेंद्र आव्हाडांच्या घराबाहेर पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. आता या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आता पोलीस ठाण्यामध्ये त्यांना घेऊन गेलेले आहेत. जे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमले होते त्या सर्व कार्यकर्त्यांची ठाणे पोलिसांकडून धरपकड करण्यात आलेली आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त आणि मोठा बंदोबस्त जितेंद्र आव्हाडांच्या घराच्या बाहेर लावण्यात आलेला आहे.
बर.
कोणत्याही क्षणी कोणीही येऊन आंदोलन करू शकतं किंवा आक्रमक भूमिका घेऊ शकतं, याच्या उद्देशाने ह्या पोलिसांनी बंदोबस्त लावलेला आहे.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी हे आंदोलन जरी आता टाळता आलं किंवा पोलिसांना वाचवता आलं तरी हे कार्यकर्ते जे आहेत ते अत्यंत आक्रमक झालेले आहेत. त्यांनी प्रभू रामचंद्राचा फोटो या ठिकाणी आला होता.
बर. हम्म.
जितेंद्र आव्हाड यांच्या घराबाहेर आरती करण्याच्या निर्णयावरती ते ठाम होते.
बर.
जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यासाठी ते हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते. आता पोलिसांनी या सर्व कार्यकर्त्यांना गाडीत भरलेला आहे आणि पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेले.
बर.
आता या कार्यकर्त्यांची नंतरची भूमिका काय असेल किंवा पोलीस बंदोबस्त कशा प्रकारे अजून वाढतोय हे पाहणं गरजेचं राहणार आहे.
हो, अगदी निकेश, तुम्ही सोबत राहा. जितेंद्र आव्हाड यांचं नेमकं ते वादग्रस्त वक्तव्य काय होतं ते आपण बघूया.
जनांचा आहे राम, शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
तर प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते आणि जंगलात शिकार करून ते राहिले वनवासात असताना, त्यामुळे ते शाकाहारी कसे असतील?